नमस्कार. नालायक प्रियाने तर आता चांगलाच कहर केलेला असतो, त्यामुळे आता प्रियाचं काही खरं नसतं. घडलं असं की आता पूर्णाजीची तब्येत तेवढी चांगली नसते, त्यामुळे ती तिच्या बेडरूममध्ये आराम करत असते. आणि त्याच वेळेला आपण पाहतोय आता अश्विनने थेट प्रियाला फोन केलेला असतो, कारण त्यावेळेला अश्विन बाहेर हॉस्पिटलमध्ये असतो. प्रिया फोन उचलते. अश्विन म्हणत असतो, हे बघ प्रिया, एक गोष्ट लक्षात ठेव, पूर्णाजीला आता या वेळेला गोळी द्यायची आहे, तू जा, मी तिच्या बेडरूमच्याच बेडरूममध्ये बाजूला गोळ्या ठेवल्या आहेत, त्यातील एक गोळी पूर्णाजीला दे, पिवळ्या कलरची आहे, लक्षात ठेव. त्यावर मात्र प्रिया म्हणत असते, अश्विन तू डॉक्टर आहेस ना रे, मग मी डॉक्टरची बायको आहे, मला तेवढं कळतं, मला एवढं डिटेलमध्ये सांगायची गरज नाही आहे. असं बोलून आता अश्विनने पूर्णाजीला पिवळी गोळी द्यावयाची वेगळीच गोळी दिलेली असते. त्यामुळे आता पूर्णाजीला त्रास सुरू झालेला असतो. पण आता नेमकं कळत नसतं की पूर्णाजीला त्रास कसला होत आहे. आणि अशातच आता पूर्णाजी जास्तच खोकू लागते. त्याच वेळेला तिथे धावत सायली येते. सायली म्हणत असते, काय झालंय पूर्णाजी, तुम्ही एवढ्या खोकताय का? मगातपासून तर तुम्ही खोकत नव्हतात. त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, मला प्रियाने कोणती तरी गोळी दिली आणि त्यानंतरच माझा खोकला सुरू झाला. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट सायली म्हणत असते, काय गे प्रिया, कोणती गोळी दिलीस तू पूर्णाजींना? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, सायली तू वकिलाची बायको आहेस ना, तशी मी डॉक्टरची बायको आहे, मला कळतं कधी कोणाला काय द्यायचं आणि तू मला शिकवायचं नाही. आता वाकड्या शब्दामध्ये जणू प्रियाने सायलीचा समाचारच घेतलेला असतो. त्यावर सायली म्हणत असते, पूर्णाजीला जर चुकीच्या गोळ्या दिल्या असशील ना तर गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेव, चांगली सोलपटवून काढीन तुला. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, हे बघ सायली, मी तुझं ऐकून घेते याचा अर्थ हा नाही की तू मला काही बोलशील, लक्षात ठेव, जर माझं डोकं फिरलं ना तर मी काही करू शकते. त्यावर मात्र आता सायली म्हणत असते, ही भांडायची वेळ नाहीये, पण आता पूर्णाजीला त्रास होतोय त्याचं काय? आणि अशातच आता थेट प्रिया म्हणत असते, दिली गोळी, होईल बरी, लगेच इन्स्टंट बरी व्हायची गरज काय आहे का? त्यावर लगेचच आता सायलीने प्रियाला इग्नोर करत थेट अश्विनला फोन लावलेला असतो. आणि तेवढ्यात आपण पाहतोय तिथे कल्पना आणि प्रताप सुद्धा आलेले असतात. लगेचच अश्विन फोन उचलतो आणि अशातच आता अश्विन म्हणत असतो, काय झालं सायली बहिणी? त्यावर लगेचच आता सायलीने सगळं स्टार्ट टू एंड अश्विनला सांगितलेलं असतं. अश्विन म्हणत असतो, पण त्रास होणारच नाही, मी जी गोळी प्रियाला द्यायला सांगितली होती ना त्या गोळीने उलटा आराम पडेल, पूर्णाजी मस्तपैकी झोपेल. त्यावर लगेचच आता सायली विचारत असते, तुम्ही कोणती गोळी द्यायला सांगितली होती सांगा जरा मला. त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, बेडच्या राईट साईडला बघ, येल्लो कलरची गोळी आहे ती. त्यावर लगेचच आता सायली ती गोळी चेक करते तर ती संपूर्ण दहाच्या दहा गोळ्या असतात, त्यातली एकही गोळी रिकामी नसते. त्यावर लगेचच आता सायली अश्विनला म्हणत असते, या गोळ्या सगळ्या तशा तशा आहेत. त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, म्हणजे या प्रियाने गोळी दिली नाही की काय? त्यावर लगेचच आता आपण पाहतोय अश्विन म्हणत असतो, सायली वहिनी तू आत्ताच्या आत्ता प्रियाला फोन दे. आणि लगेचच आता सायलीने प्रियाला फोन दिलेला असतो. अश्विन बोलू लागतो, काय तुला कोणती गोळी द्यायला सांगितली होती, तू अजून गोळी दिली नाहीस का? त्यावर प्रिया म्हणत असते, हो ना दिली, ती कॉफी कलरची. हे वाक्य ऐकल्यावर अश्विन म्हणत असतो, बावट आहेस का तू? अरे ती गोळी आता नव्हती द्यायची, मी तर फक्त ती एमर्जन्सीला आणून ठेवली होती, वाट लावलीस तू. असं म्हटल्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, वाट कसली लावली, डॉक्टर आहेस ना तू, आणि तू बरं करशील ना तिला, मग मला कशाला चंबलतोयस तू? त्यावर लगेचच आपण पाहतोय सायलीने आपला फोन तिच्या हातून खेचून घेतलेला असतो आणि लगेचच ती बोलू लागते, काय झाले अश्विन भाऊजी? त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, या प्रियाने पिवळ्या गो- ऐवजी ती कॉफी कलरची गोळी दिला आणि जी द्यायला नको होती. आणि अशातच आता सायली म्हणत असते, तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी या. त्यावर अश्विन म्हणत असतो, हो मी येतोय, काळजी करू नका. तेवढ्यात आपण पाहतोय आता सटासट मागचा पुढचा विचार न करता सायलीने या प्रियाला थोबडवायला सुरुवात केलेली असते. अचानकपणे सायली आपल्याला का थोबडवते याचा अंदाज आता प्रियाला आलेला असतो. तेवढ्यात प्रिया बोलू लागते, हे बघ सायली, जरा अतिच करतेस तू, मला गोळी द्यायला सांगितली होती पण ती कॉफी का येल्लो याच्यामध्ये माझी मिस्टेक बाशिंग झाली. त्यावर सायली म्हणत असते, हो का? आणि अशातच आता कल्पना म्हणत असते, सायली फक्त तू मारणार आहेस का हिला, थांब मला सुद्धा हिला चोपू दे. आणि लगेचच कल्पनाने आता चांगलीच या प्रियाला धोपटून काढलेलं असतं. तेवढ्यात अश्विन घरी आलेला असतो, पण काही केल्या आता पूर्णाजीला घरात ठेवणं योग्य नसतं, तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणंच गरजेचं असतं, म्हणून तिला आता हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर पूर्णाजीला आता थोडंफार बरं वाटू लागलं असतं. अश्विनने योग्य ट्रीटमेंट केलेली असते आणि त्यानंतर आता अश्विन प्रियाच्या समोर जातो आणि म्हणत असतो, काय पिवळी गोळीऐवजी तू कॉफी कलरची गोळी देतेस, तू हे मुद्दामून केलंस ना? तू माझ्या घरच्या माणसांना मारायला टपलीस का ग? मी तर तुला या घरात आणलं, पण खूप मोठी चूक केली हे मला कळून चुकलं आहे. पण तुझ्यासारख्या पोरीबरोबर आयुष्य काढणं म्हणजे काय, एक प्रकारचं डोंगर चढणंच आहे, ते पण उलट्या पायाने. त्यावर लगेचच आपण पाहतोय प्रिया म्हणत असते, अश्विन तू माझ्याशी अशा भाषेत बोलू शकत नाही. त्यावर अश्विन म्हणत असतो, मी तर फक्त तुझ्याशी बोलतोय, पण अजूनही मी डोकं ठिकाणावर ठेवलं आहे म्हणून. जर डोकं ठिकाणावर नाही ठेवलं ना तर आत्ताच्या आत्ता इथे तुला चांगलीच बोचकडून काढीन. त्यावर मात्र आता प्रिया म्हणत असते, काय ही तुझी भाषा, बायकोशी असं बोलतोयस तू? त्यावर लगेचच आता प्रियाला अश्विन म्हणत असतो, मी तर आत्तापर्यंत फक्त बोलतोय, माझ्या मनात तर असं येतंय ना की तुला कायमस्वरूपी कुठेतरी नेऊन सोडावं. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, तुला काय मी कुत्रा किंवा कुत्री वाटली का? घरातल्या कुत्र्याला लोक वैतागतात ना तर कुठेतरी लांब सोडून येतात, पण लक्षात ठेव मी तिथूनही परत येईन. त्यावर मात्र अश्विन म्हणत असतो, असं असेल ना तर शेवटचा पर्याय आता मला अश्विन अर्जुन दादाला सांगून घटस्फोटाचे पेपर बनवावेच लागतील, कारण तुझ्यासारखी बायको मला स्वप्नात सुद्धा नको जी माझ्या घरच्यांच्या जीवावर उठेल. त्यावर लगेचच आता प्रिया रडगाणं सुरू करते. ती म्हणत असते, अश्विन तुला काहीच कसं वाटत नाही, तू तुझ्या बायकोबद्दल असं कसं बोलू शकतो, प्लीज प्लीज असं बोलू नकोस ना. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, नाही या नाही, मी आता कोणाचंच ऐकणार नाहीये, मला कळून चुकलंय, तू मुद्दामून सगळं केलंयस. आणि अशा वेळी आपण पाहतोय तिथे आलेला अर्जुन म्हणत असतो, अश्विन जो काही निर्णय घेणार असशील ना जर हिला घटस्फोट देण्याचा तर तो योग्य आहे, कारण अशा मुलीला कधीही जवळ घेणं काय, हिच्याशी बोलणंही धोकादायक ठरू शकतं, कारण ही मिला चांगलं आजमावलेलं आहे. तेवढ्यात आपण पाहतोय सायली म्हणत असते, तुम्हा दोघांचं जर ठरलं असेल ना तर मी तुम्हाला सांगते या प्रियाबरोबर नेमकं काय करायचं. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, सायली तू माझ्या ना उगाचच अँ टिपली आहे. त्यावर सायलीला आता प्रियाने काय म्हटलं ते ऐकून न घेता अश्विन म्हणत असतो, तू आत्ताच्या आत्ता ना हॉस्पिटल बाहेर जा आणि तू पुन्हा हॉस्पिटलमध्ये काय माझ्या घरीसुद्धा येऊ नको, मला तुझा चेहरासुद्धा पाहायचा नाही आहे. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अश्विन कोण आहे मला तुझ्याशिवाय, का असं वागतोस तू, जरा तरी विचार कर ना. त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, मी मी तुझा विचार यापुढे कधीच करणार नाहीये, मला कळून चुकलं आहे, तुझ्यासारखी नालायक बायको जर आयुष्यामध्ये असेल ना तर आयुष्य फक्त आणि फक्त निरर्थक असणार आहे, त्या आयुष्याला काही अर्थच नसणार आहे. त्यावर मात्र आता कोंबल्याने काही झालेलं नसतं आणि शेवटी प्रियाला सगळं काही हाकलून दिलेलं असतं. प्रियाने शेवटी ते मान्य केलेलं असतं. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.